नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. खरीप आणि रब्बी हंगामासाठी तुम्हीही जर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत अर्ज केला असेल आणि तुमच्या अर्जाची काय स्थिती आहे हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर ते तुम्ही कसं चेक करू शकता याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर तुम्ही खरीप किंवा रब्बी हंगामासाठी पीक विमा भरलेला असेल तर पीक विमा भरल्यानंतर तुमचा जो अर्ज आहे तो विमा कंपनीतर्फे चेक केला जातो. त्यामधील जी तुमची कागदपत्रे आहेत, 7/12 आहे, याची पूर्ण पडताळणी केली जाते आणि त्यानंतर तुमच्या अर्जाला मंजुरी दिली जाते. जर तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी असेल तर तुमचा अर्ज हा रिव्हर्टला टाकला जातो. त्यानंतर रिव्हर्टला टाकल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये दुरुस्ती करता येते आणि काही अर्ज हे रिजेक्ट केले जातात. रिजेक्ट केल्यानंतर तुम्हाला कुठलीही त्या अर्जामध्ये दुरुस्ती करता येत नाही. तर सर्वप्रथम तुम्ही खरीप किंवा रब्बी हंगामासाठी पीक विमा भरल्यानंतर 1 ते 1.5 महिन्यामध्ये पीक विमा कंपनी जी असते ते तुमच्या अर्जाची छाननीला सुरुवात करते. त्यानंतर तुमचा अर्ज छाननीमध्ये त्रुटीमध्ये जर सर्व काही कागदपत्रे बरोबर असतील तर अप्रूव्ड होईल आणि अप्रूव्ड झाल्यानंतरच तुम्हाला जे आहे तो पीक विमा मिळत असतो. आणि जर तुमचा अर्ज हा रिव्हर्टला टाकला गेला तर तुम्हाला ती कागदपत्रे जी त्रुटीमध्ये काढली असतील त्याची पूर्तता करावी लागते आणि रिजेक्ट केल्यानंतर तुम्ही काहीही करू शकत नाही. त्यामुळं तुमच्या अर्जाची स्थिती कशी पाहायची याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अर्जाची स्थिती पाहण्यासाठी तुम्हाला एक गोष्ट आवश्यक असणार आहे, ती म्हणजे तुमची पीक विमा भरलेली पावती तुम्हाला यासाठी लागणार आहे. जर तुमच्याकडे पीक विमा पावती नसेल तर तुम्ही हे स्टेटस चेक करू शकत नाही. त्यासाठी तुमच्याकडे पीक विमा पावती असणं आवश्यक आहे. तुमच्याकडे असलेल्या पीक विमा पावतीवर तुम्हाला डाव्या कोपऱ्यामध्ये जो रिसिप्ट नंबर दिलेला असतो त्या रिसिप्ट नंबरनेच आपल्याला ॲप्लिकेशन स्टेटस चेक करायचं आहे. तुमच्याकडे जी विमा पावती आहे त्यामध्ये तुम्ही इथं पाहू शकता स्टेट, स्कीम, इयर, त्यानंतर सीझन आणि हा फॉर्म कुठून भरला आहे. तुम्ही फार्मर लॉग इन मधून भरला असेल तरी चालेल किंवा CSC मार्फत भरला असेल तरी चालेल. फक्त तुम्हाला यामध्ये करण्यासाठी हा रिसिप्ट नंबर लागणार आहे. हा रिसिप्ट नंबर तुम्ही कॉपी करून घेऊ शकता किंवा लिहून घेऊ शकता किंवा तुम्ही टाईपही करू शकता. आता खूप साऱ्या शेतकरी मित्रांना स्टेटस चेक करत असताना हा पॉलिसी नंबर किंवा रिसिप्ट नंबर टाकल्यानंतर इनव्हॅलिड पॉलिसी नंबर दाखवत आहे, तर तो का दाखवत आहे आणि त्याचंही काय सोल्युशन आहे याबद्दलची ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईल ब्राउझरमध्ये pmfby.gov.in हे संकेतस्थळ म्हणजे ही वेबसाईट ओपन करायची आहे. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं 3 डॉट यावर क्लिक करायचं आहे आणि या वेबसाईटला डेस्कटॉप मोडमध्ये तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. या 3 डॉटवर क्लिक करून इथं तुम्हाला खाली यायचं आहे आणि इथं डेस्कटॉप मोड याला टिक मार्क करायचं आहे. डेस्कटॉप मोडला टिक मार्क केल्यानंतर ही वेबसाईट जी आहे ते डेस्कटॉप मोडमध्ये ओपन होईल. त्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे आणि इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल ॲप्लिकेशन स्टेटस. आता आपल्या ॲप्लिकेशन स्टेटस चेक करण्यासाठी आपल्याला या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन स्टेटस यावर क्लिक केल्यानंतर आता इथं तुम्हाला तुमचा रिसिप्ट नंबर टाकायचा आहे जो तुमच्या पावतीवर आहे तो. त्यानंतर हा कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि चेक स्टेटस या बटनावरती क्लिक करायचा आहे. आता खूप साऱ्या शेतकऱ्यांना रिसिप्ट नंबर जशाच तसा टाकल्यानंतर इनव्हॅलिड रिसिप्ट नंबर असे दाखवत आहे. मी तुम्हाला एक रिसिप्ट नंबर टाकून दाखवतो.
तर इथं तुम्ही पाहू शकता, रिसिप्टवरील रिसिप्ट नंबर जशाच तसा टाकून मी कॅप्चा कोड टाकून चेक स्टेटस या बटनावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला एक एरर पाहायला मिळत आहे, इनव्हॅलिड ॲप्लिकेशन नंबर. इथं तुम्ही पाहू शकता. आता हा एरर खूप साऱ्या शेतकरी मित्रांना येत आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त एक काम करायचं आहे, या रिसिप्ट नंबरमधील 01 जे आहे ते तुम्हाला रिमूव्ह करायचं आहे. फक्त रिसिप्ट नंबरमधील शेवटचं 01 तुम्हाला रिमूव्ह करायचं आहे, लक्षात घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला चेक स्टेटस या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पूर्ण त्या फॉर्मची डिटेल्स दाखवेल, स्कीम दाखवेल, सीझन दाखवेल, इयर दाखवेल, फॉर्म कशामार्फत भरलेला होता, ॲप्लिकेशन नंबर दाखवेल, ॲप्लिकेशन सबमिटेड दाखवेल, पेमेंट तुमचं सक्सेस झालेलं आहे का नाही हे दाखवेल आणि तुमचं व्हेरिफिकेशन पेंडिंग आहे, या शेतकऱ्याचं व्हेरिफिकेशन पेंडिंग आहे. खाली त्या शेतकऱ्याची स्टेट, जिल्हा, त्यानंतर विलेज म्हणजे गाव दाखवणार आहे. शेतकऱ्याचे जे आहे ते व्हेरिफिकेशन पेंडिंगमध्ये आहे. आता या शेतकऱ्याने काय करायचं आहे, तर या शेतकऱ्याचं विमा कंपनीतर्फे अर्ज हा चेकिंगमध्ये आहे, त्यामुळे या शेतकऱ्याला सध्या तरी काहीही करायची आवश्यकता नाही. जर या शेतकऱ्याच्या अर्जामध्ये काही त्रुटी जर आली तर त्याला तो SMS पाठवला जातो आणि ज्या CSC केंद्रामार्फत हा अर्ज भरलेला आहे तिथंही त्यांना रिव्हर्टमध्ये हा अर्ज दाखवला जातो. त्यानंतर त्यांना 7 दिवसाच्या आत रिव्हर्टमधील अर्जाची कागदपत्राची पूर्तता करून हा अर्ज रिसबमिट करावा लागतो. त्यानंतर हा अर्ज तुमचा परत व्हेरिफिकेशनला जाईल आणि यांचं स्टेटस अप्रूव्ह होईल. आता दुसऱ्या एका अर्जाचं तुम्हाला मी स्टेटस दाखवतो. तर इथं पाहू शकता, हा एक दुसरा अर्ज आहे. यांचं स्टेटस जे आहे ॲप्लिकेशन सबमिटेड आहे, त्यानंतर पेमेंट सक्सेसफुल आहे आणि ॲप्लिकेशन स्टेटस अप्रूव्ह आहे. या तिन्ही स्टेप जर तुमच्या पूर्ण असतील तर तुमचा अर्ज पूर्णपणे मंजूर झालेला आहे. त्यामध्ये तुम्हाला आता काहीही करण्याची आवश्यकता नाही. परंतु काही शेतकऱ्यांचं असा समज आहे की या तिन्ही स्टेट अप्रूव्ह असल्यानंतर तुमचा पीक विमा तुम्हाला मिळतो, तर असं नाही शेतकरी मित्रांनो. हा जो आहे हे स्टेटस फक्त तुमच्या अर्जाचे काही कागदपत्रामध्ये त्रुटी आहे का हे चेक करण्यासाठी आहे. या तिन्ही स्टेप जरी असतील तरी तुम्हाला तुमच्या पिकाचं नुकसान झाल्यानंतर पीक विमा कंपनीला 72 तासाच्या आतमध्ये नुकसानीची पूर्वसूचना देणं बंधनकारक आहे. जर तुम्ही नुकसानीची पूर्वसूचना दिली नाही आणि या तिन्ही स्टेप तुमच्या पूर्ण असतील तरीही तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक वर्षी खरीप असो किंवा रब्बी हंगाम असो यासाठी तुम्हाला नुकसान झाल्यापासून 72 तासाच्या आत पीक विमा कंपनीला पूर्वसूचना देणं बंधनकारक आहे. हे फक्त तुम्ही तुमचा जो अर्ज भरला आहे त्यामध्ये काही त्रुटी आहे का हे चेक करण्यासाठी तुम्हाला या तिन्ही म्हणजे ॲप्लिकेशन सबमिट असणं आवश्यक आहे, तुमचं पेमेंट सक्सेसफुल असणं आवश्यक आहे आणि तुमचा अर्ज मंजूर असणं आवश्यक आहे. तर असं हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.